नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली स अकरा हजार सातशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे छप्पन्न, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली चौदा हजार ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे पंच्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली सतरा हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली बारा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे अठ्ठ्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे अडुसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली अकरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे सव्वीस, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार छत्तीस, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे चौदा, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार एकशे पासष्ट क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार दहा, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे सत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.